जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि इथे बघूया आपण कट ऑफ किती गेलेला आहे. तर बघा, EWS ex serviceman 149 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. होमगार्ड EWS 153 मार्कवर कट ऑफ गेला आहे. पोलीस पाल्य EWS 159 मार्कवर कट ऑफ गेला आहे. EWS खेळाडू 164 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. EWS प्रकल्पग्रस्त 165 मार्कवर कट ऑफ गेला आहे. EWS सर्वसाधारण 172 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे SEBC. Police पाल्य SEBC 132 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SEBC ex serviceman 136 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SEBC home guard 165 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SEBC प्रकल्पग्रस्त 169 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SEBC खेळाडू 172 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SEBC सर्वसाधारण 174 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे OBC. OBC ex serviceman 142 मार्कवर कट ऑफ गेला आहे. OBC भूकंपग्रस्त 157 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC खेळाडू 165 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. OBC police पाल्य 167 मार्कवर कट ऑफ गेला आहे. OBC प्रकल्पग्रस्त 171 मार्कवर कट ऑफ गेला आहे. OBC home guard 175 मार्कवर कट ऑफ गेला आहे. OBC सर्वसाधारण 179 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघा. पुढील कास्ट आहे SBC. SBC ex serviceman 139 मार्कवर गेलेला आहे. SBC सर्वसाधारण 175 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे NTD. NTD सर्वसाधारण 178 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे NTC. NTC ex serviceman 147 मार्कवर गेलेला आहे. NTC सर्वसाधारण 181 मार्कवर कट ऑफ गेला आहे. त्यानंतर आहे NTB. NTB ex serviceman 149 मार्कवर कट ऑफ गेला आहे. NTB सर्वसाधारण 180 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट आहे VJA. VJA सर्वसाधारण 179 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ST. ST ex serviceman 137 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ST home guard 161 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ST प्रकल्पग्रस्त 165 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ST सर्वसाधारण 173 मार्कवर कट ऑफ गेला आहे. ST खेळाडू 169 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे SC. SC ex serviceman 139 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SC भूकंपग्रस्त 144 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SC police पाल्य 159 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SC खेळाडू 171 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SC प्रकल्पग्रस्त 173 मार्कवर कट ऑफ गेला आहे. SC सर्वसाधारण 176 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट आहे ती म्हणजे एक्स सर्व्हिसमॅन ओपन 151 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे अनाथ ओपन 155 मार्कवर कट ऑफ गेला आहे. त्यानंतर ओपनमध्ये पोलीस पाल्य 169 मार्कवर कट ऑफ गेला आहे. त्यानंतर आहे प्रकल्पग्रस्त ओपन 173 मार्कवर, खेळाडू ओपन 177 मार्कवर, होमगार्ड ओपन 178 मार्कवर आणि सर्वसाधारण ओपन 183 मार्कवर कट ऑफ, सॉरी, 182 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे.
तर बघा, हा जो मेरिट आहे हा आहे SRPF बलगट क्रमांक 9 अमरावती. बघू शकता, कालच हा मेरिट लागलेला आहे 20/8/2024ला. ठीक आहे. तर या घटकामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे त्या सर्वांना आपल्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.